नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. वेळेआधी येणार असं म्हणणाऱ्या मान्सूनचा चकवा, मोसमी वारे तुर्तास थबकले. पाऊस थांबल्याचा मशागत आणि पेरणीसाठी उपयोगच, पण पंधरा जून नंतर मान्सूनची नितांत गरज. नागरिकांच्या बेपर्वाईचा कळस. गटर्स आणि चॅनलच्या सफाईमधून टनभर प्लॅस्टिक बॉटल आणि प्लॅस्टिक पिशव्या काढल्या बाहेर. शहर तुंबण्यास नागरिकच जबाबदार. सर्वांना विश्वासात घेऊन Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न मार्गी लावू, लोकप्रतिनिधींच्या बैठकीत चर्चा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत लवकरच बैठकीचं आयोजन. कोविड साथ सौम्य, नागरिकांची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असल्यानं भीतीचं कारण नाही, आरोग्य यंत्रणा सज्ज, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. आणि जिल्हास्तरीय लोकशाही दिनात एकशे त्रेसष्ट अर्ज प्राप्त. केवळ शासकीय सोपस्कार नको, तर नागरिकांच्या प्रश्नांबद्दल आस्था ठेवून न्याय मिळावा अशी तक्रारदारांची अपेक्षा.